नमस्कार मित्रांनो, सहा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण आज बघणार आहोत की सायलीने प्रियाचं सत्य घरच्यांसमोर आणण्याकरता एक बेस्ट प्लॅन केला, पण झालं उलटंच, तो प्लॅन तिच्यावरच उलटून पडला. तर पुढे काय झालं आणि तिने कोणता प्लॅन केला होता हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी तुम्हाला हा एपिसोड थोडक्यात एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि तुमचा वेळ जास्त न खाता व्हिडिओला सुरू करतो. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला सायली किचनमध्ये असते आणि प्रिया रांगोळी काढण्यासाठी बाहेर जाते. मग सायलीच्या डोक्यात एक प्लॅन येतो. ती विचार करते की अश्विन तर आज नाही आहे घरामध्ये, आपण जाऊ तिथे कॅमेरा सेटअप करू जेणेकरून माझ्या हातात रेकॉर्डिंग मिळेल की प्रिया किती बदमाश आहे आणि ती महिपतसोबत मिळालेली पण आहे, म्हणजे जेणेकरून माझ्यावर सगळे विश्वास ठेवतील आणि प्रियाचा खरेपणा सगळ्यांसमोर येईल. म्हणून ती अश्विनच्या रूममध्ये जाते आणि तिथे तिथे मोबाईल ठेवते आणि कॅमेरा रेकॉर्डिंग ऑन करून ठेवते. आणि इकडे घराबाहेर प्रियाला रांगोळी काढता येत नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ती त्या मुलीला फोन करते, पण ती मुलगी म्हणते तुम्ही माझेच पैसे दिले नाही, मी काय आज येत नाही. मग प्रिया आता विचार करते की मी काय नाटक करू जेणेकरून माझ्या घर माझ्यावर सगळ्यांचा विश्वास बसेल की मी त्या कारणामुळे रांगोळी काढू शकले नाही. ती विचार करते पोटदुखी एवढी झालेली आहे, आता कंबरदुखी, म्हणून ती म्हणते कोणी विचारलं रांगोळी काय काढली तर मी सांगेल की कंबर दुखते माझी, म्हणून ती रूममध्ये निघायला लागते. आणि ती जशी रूममध्ये येते, दार उघडते, ती बघते समोर सायली. मग सायली ते जाम भडकते, सायली तू माझ्या रूममध्ये कशी आली? मग सायली तिला म्हणते तू तर म्हणाली होती ना आपण भांडणं विसरून जाऊ, आपण एकत्र राहू. मग त्यावेळेस ती म्हणते मी तुमच्या रूममध्ये आले त्यावेळेस तुम्ही मला अपमान केला, माझ्या घरात मला सगळे घरातले कामं करायला लावली, इथून पुढे तू पण माझ्या रूममध्ये यायचं नाही. मग सायली म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी तुला कॉफी द्यायला लावते. सायली निघून जाते. मग प्रिया विचार करते ती माझ्या रूममध्ये काय आली असेल, पण ती बावट आहे, ती काय विचार करत नाही एवढं जास्त डिटेलमध्ये. मग सायली किचनमध्ये जाते, ती विचार करते अर्जुन अजून नाश्ता खायला खाली आला नाहीये, याचा अर्थ तो दामिनी देशमुखमुळे खूप कामात आहे, म्हणून ते नाश्ता वरती घेऊन जाते आणि तिथे त्यांची रोमॅन्टिक गोष्टी सुरू होतात. मग त्यावेळेस सायली विचार करते की मी अर्जुनला सांगू की नको सांगू की मी अश्विनच्या रूममध्ये कॅमेरा लपवलाय म्हणून, म्हणजे मोबाईल लपवलाय. पण ती विचार करते नको, याला आपण सरप्राईज देऊ. मग तो हत्ती हसायला लागते, काम करायला लागते. मग अर्जुन ते विचारतो तुम्ही आज फार खुश दिसतात की झालं तरी काय? मग सायली अर्जुनला म्हणते थोडं थांबा, तुम्हाला कॅन्डल डिनरच्या वेळेस सगळे कळेल, आपल्या संध्याकाळी बाहेर जायचं ना. मात्र अर्जुनला जराही पेशन्स नसतो, तो म्हणतो सांगा नक्की काय आहे ते, म्हणजे सरप्राईज तुमच्यासाठी. पण तो म्हणतो सांगा सांगा सांगा. ती म्हणते नाही, तुम्ही म्हटलेत ना कुठलाही प्लॅन करायचे नुसतं बडबड करू नका, करून दाखवा, तुम्ही तेच केलंय, तुम्हाला नक्की कळेल आणि आपल्या या केसला खूप मदत होईल त्याची. मग असं म्हटल्यानंतर अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मला सांगा संध्याकाळी काय असेल ते. इकडे प्रिया मध्ये खूप मजेत बसली असते, तिला एक आयडिया येते, ती म्हणजे फार खुश झाली असते की अर्जुन टेन्शनमध्ये आहे ना, त्या दामिनी देशमुखकडे जे केस गेल्यापासून तो भलत्या टेन्शनमध्ये, नाही ते एरवी तो समोर समोर फिरत असतो आणि काय काय मला बोलत असतो, म्हणून ती खुशीमध्ये नागराजला फोन लावते, पण नागराज फोन उचलत नाही. मग ती काय करते महिपतला फोन लावते. महिपत फोन उचलतो, मी त्याला म्हणते वा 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 काय छान काम केलं तुम्ही, जेव्हापासून दामिनी देशमुखकडे केस गेली ना इकडे अर्जुन एकदम गायबच झाला, इतके दिवस तो हा सायलीच्या मागे फिरायचा, आता दिसतच नाही आहे, सारखा टेन्शनमध्ये असतो. आणि आपण जे खोटे पुरावे सादर केले कोर्टामध्ये त्याची पण याला मदत होईल. मग मात्र महिपत म्हणतो तू काय मदत केली खोटे पुरावे तयार करायला?
मग प्रिया चिडते, ती म्हणते विसरू नका मी कोर्टामध्ये खोटी साक्षी दिली आहे की साक्षी नाही तर मधुभाऊने खून केला म्हणून. माझ्या मनात आलं ना तर मी कोर्टामध्ये खरी साक्षी देऊन टाकील की मधुभाऊ नाही तर साक्षीने खून केला म्हणून, मग केस कशी पलटेल. मग मी थोडा भानावर येतो, तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, माझ्यावर विश्वास ठेव. ती म्हणते तुझ्यावर विश्वास मला मला विश्वास आहे दामिनीवर, कारण तिला माहिती आहे, तिला माहिती असून सुद्धा की साक्षीने खून केला, तिने केस हातात घेतली, याचा अर्थ ती इथेच ती अर्धी जिंकली आहे आणि तुम्ही मला काही वाकडं करू शकत नाही, कारण मी आता सुभेदार सुभेदारांची सून आहे. मग मात्र मी म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुझी आम्हाला गरज आहे, तू ना त्या बायक अर्जुन आणि सायलीवर आणि तुझं किल्ल्यावर पण लक्ष ठेव. ती म्हणते अहो माझ्या आजूबाजूला सगळे बावट माणसं आहे, तो तो किल्लेदार तो तो माझ्या भरपूर चिडला आहे सध्या, पण मी डोळे डोळ्यातून दोन अश्रू आले ना की तो पण पिघळून जाईल, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मग मात्र ती फोन कट करते. आणि पुढच्या सीनमध्ये प्रिया डायनिंग रूममध्ये एका खुर्चीवर बसून मोबाईल बघत बसत असते. तेवढ्यात मधुभाऊ तिथे येतात, विमल त्याला पाणी मागतात पियायला आणि प्रिया त्यांच्याकडे बघते आणि गळ्यातल्या लॉकेटला हात लावते आणि जोरात रूममध्ये पळून जाते. मधुभाऊंना कळत नाही. मधुभाऊ विमल विचारतात काय झालं तुला, अचानक भूत बघितल्यासारखं प-, पळत का गेली ती? ती म्हणते जाऊ दे, ती अशीच आहे. इकडे मात्र वि-, प्रिया रूममध्ये येते आणि ती म्हणते भैया बरं झालं मधुभाऊने जर लॉकेट बघितलं असतं ना तेव्हाच कळलं असतं त्यांना की हे लॉकेट माझं नाही, म्हणजे सायली खरी प्रिया आहे, कारण हे लॉकेट लहान्या सायलीचं आहे आणि हे मला पूर्णाने दिलंय. आता पूर्णाने मी काही सांगून टाकेल की मी काढून ठेवलं वगैरे वगैरे वगैरे, म्हणून ती लॉकेट लपून ठेवते आणि मस्त मोबाईल पाहत बसते. आणि मित्रांनो इथेच सायलीचा प्लॅन फेल होतो. काय होतं, ती मोबाईल बघता बघता मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज व्हायला लागते, म्हणून ती उठते, जिथे सायली मोबाईल ठेवला तिकडे जाते आणि चार्जिंग घालत जाते. तेवढ्याच तिला दिसतं की मोबाईल इथे. मग ती मोबाईल बघते आणि मोबाईलवरती व्हिडिओ शूट झाले असतात. ती फार घाबरते, ती विचार करते हा कुणी ठेवला मोबाईल इथे. मग तिला क्लिक होतं की मग अशी सायली कॉफीच्या बाणाने आपल्या रूममध्ये आली होती, म्हणजे हा नक्कीच अर्जुन सायलीचा प्लॅन असेल. आता मी अर्जुन सायलीला दोघांना सोडत नाही, म्हणून ती बाहेर जायला लागते. तेवढा सायली तिथे येते का तर मोबाईल घ्यायला. आणि मित्रांनो मग ती सायली म्हणते सायली तू का इथे आलीस? ती म्हणते काही नाही गं, आम्ही बाहेर चाललो होतो आणि हॉलमध्ये कोण नव्हतं म्हणलं तुला सांगून जाऊ. ती म्हणते ठीक आहे ना, मग आवाज सगळ्यांना, चल आपण दोघे आवाज देऊ. आणि मग ते दोघे हॉलमध्ये येतात आणि प्रिया घरच्यांना सगळ्यांना बोलवते, पूर्णाई, कल्पना, प्रताप. आणि तिथे मात्र सायलीचं हे कारस्थान ती सगळ्यांसमोर उघडकीस आणते. ती म्हणते बघा मला मी थोडी जरी चूक केली तुम्ही मला शिक्षा देतात, आणि आज ह्या सायलीने एवढी मोठी चूक केली, तिने आमच्या रूममध्ये चक्क मोबाईल लपवला, त्याचा कॅमेरा ऑन होता, तिथे सगळं रेकॉर्डिंग चालू होतं. आणि तेवढा अश्विनही येतो, तो म्हणतो आज तर तू पातळीच सोडली सायली बहिणी, तुला कळत नाही का तू आमच्यावर लक्ष ठेवतेस म्हणून, आणि एवढी घाडे पातळ जाशील असं मला कधी वाटलं होतं. मग तर प्रिया म्हणते अश्विन ही तुझ्याकडे नाही, तिने माझ्यासाठी केलंय, कारण तिला मला नेहमी खाली बघायला म्हणजे खाली पाडायला आवडतं, माझ्या चुका दाखवायच्या असतात तिला, म्हणून ती रेकॉर्डिंग करत होती. म्हणजे मी काय चुकीचं वागले की लगेच तुमच्या समोर आणलं असतं, बघा प्रिया अशी वागते तशी वागते. आणि आज प्रिया साक्षीने आपल्या सगळ्यांना फसवलं, सगळ्यांची फसवणूक केली. मात्र अर्जुन तिथे येतो, तो म्हणतो काय झालं, माझी बायको असं कधीच करणार नाही. मात्र ती म्हणते, पूर्णाई म्हणते थांब तू नको, तुझी बायको उत्तर देईल. मग मात्र सायलीचं शांत बसणं हेच तिचं उत्तर असतं. मग सगळे तिला झापायला लागतात.
आणि तिकडे महिपत जातो दामिनी देशमुखकडे. दामिनी देशमुखकडे जातो तो असा तोऱ्यात जातो. तो दामिनीला म्हणतो, दामिनी मॅडम तुम्ही एक काम करा, तुम्ही ना साक्षी जाऊन भेटा, तिथे आपल्याला काय बिंदास आहे, तुम्ही कधी पण जा, आपली वेळ असते, किती वेळ बोला, काय कोणी आपल्याला अडवत नाही. मात्र आम्ही शांत असते. त्याला म्हणते तुमचं शिक्षण किती झाले, तुमची डिग्री दाखवा. तो म्हणतो शिक्षण काय, मी दहावीपर्यंत शिकलो फक्त आणि त्यानंतर शिकलोच नाही पुढं काही. ती म्हणते मग तुम्ही शांत राहा, माझं काम मला करू द्या, इथून पुढे तुम्ही माझ्या केसपासून लांब राहा, तुम्हाला जेव्हा मी म्हणेल तेव्हाच मला बोलायला येत जा, अदरवाईज येऊ नका तुम्ही इथे. मात्र महिपत चिडतो, त्याचा अपमान झाला त्याला सहन होत नाही. तो म्हणतो मॅडम माझ्या मुलीची केस तुम्ही घेतली म्हणून, नाहीतर ती म्हणते नंतर नाहीतर काय, तो म्हणतो काही नाही, नाहीतर हात जोडतो आणि निघून जातो तिथून. आणि मित्रांनो इथे आजची मालिका संपते. म्हणजे आज काय झालं, सायलीचा प्लॅन पूर्णपणे फेल झालाय आणि प्रियाने तिला घरच्यासमोर तिचा प्लॅन उद्ध्वस्त केलाय. आता सायलीवर काय संकट कोसळतं हे आपल्याला बघायचं आहे. आणि तिकडे आता ती दामिनी काय करते, कोर्टामध्ये काय सादर करते, अर्जुनचे पुरावे जे तिने पुरावे सादर केले अर्जुन आहे ते सगळे खोटे पाडून ती साक्षीला बाहेर काढते, हे बघायला मजा येईल. त्याकरता तुमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये.